अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज आहे कालभैरव जयंती. काळभैरव जे आहेत ते न्यायाचे देवता आहेत. ज्यांच्यावरती अन्याय होतो, ज्यांना शत्रूचा त्रास होतो, ज्यांच्या आयुष्यामध्ये अन्याय करणारे लोक जे आहेत किंवा क्रोध, शत्रू, त्याग, जादूटोना, करणीबाधा ह्यासाठी कालभैरवांची जर तुम्ही सेवा केली तर काळभैरव हे तुमच्या पाठीशी सदैव राहून त्यांचा आशीर्वाद तुमच्या आयुष्यात नेहमी मिळेल. कारण आपल्या खाजगी आयुष्यासाठी कालभैरवांना कळकळीची प्रार्थना जर तुम्ही आज केली तर कायम तुमच्या पाठीशी कालभैरव राहतील, तुमचं संरक्षण कवच बनतील. म्हणून आज आपल्याला काही सेवा करायची आहे. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही मंदिरात जायचं. तुमच्या घराच्या आसपास जवळपास कुठे मंदिर असेल कालभैरवाचं तर तिथे जा. कालभैरवांच्या मंदिरात गेल्यानंतर तुम्ही एक चौमुखी दिवा लावायचा, सव्वा किलो जिलेबी घेऊन जायची, जिलेबीचा नैवेद्य दाखवायचा आणि ही जिलेबी तुम्ही मंदिराच्या आसपास जे भक्त आलेले असतात त्यांना तुम्ही किंवा अकरा मुलांना वाट प्रसाद म्हणून वाटायची. त्यानंतर बघा, आज घरामध्ये तुम्ही अकरा मुलांना बोलवून जिलेबी खायला घालायची. काळं कुत्रं जे आहे त्या काळ्या कुत्रा हा खंड काळभैरवांचं वाहन आहे, त्यामुळं आज काळ्या कुत्र्याला आवर्जून तुम्ही एक जिलेबी आणि त्याच्या आवडीचं ब्रेड असेल, बिस्किट असेल, फरसाण असेल ते पोटभर खायला घाला. फक्त जिलेबी कमी घाला, तळलेली असते, गोड असते त्यामुळं. त्यानंतर बघा, प्रत्येक रविवारी जर तुम्ही संध्याकाळी सातच्या आरतीला काळभैरवांच्या मंदिरामध्ये एक नारळ खडी साखर जाऊन तुम्ही तिथं जाऊन आरती करून हे नारळ आणि खडीसाखर अर्पण केली, प्रार्थना केली आणि अकरा वेळा जर तिथे काळ काळभैरवाष्टक म्हटलं तर तुमच्या आयुष्यातल्या ज्या काही अडचणी आहेत, दुःख आहे, संकट आहे, तुमची सासू सासरे असतील, जे दीर कोणी तुम्हाला त्रास देत असेल, मानसिक छळ करत असेल, शारीरिक छळ करत असेल तर त्यातून मुक्ती होते. तुमचे कोर्ट कचेरी असेल किंवा कर्जबाजारी असेल ह्यातून तुमची नक्की मुक्तता होतेच होते. इतका प्रभावी हा उपाय. तुम्ही जर आज कालभैरव जयंती आजपासून तुम्ही आज जाऊन तिथं श्रीफळ, खडीसाखर, पानाचा विडा, त्यानंतर जिलेबी जाऊन जाऊन तिथं प्रार्थना करून आला आणि रविवारपासून पाच सात अकरा रविवार तुम्ही संकल्प केला तर तुमचे रविवार पूर्ण होण्याच्या आधी तुमच्या इच्छा पूर्ण होतात. इतकं कालभैरव हे आपल्यासाठी देणारे पण आहे. जेवढे ते जेवढे क्रोधित आहेत, जेवढे ते क्रोध त्यांच्यामध्ये आहेत तेवढे ते शांत पण आहेत. त्यामुळं तुम्ही या उग्र स्वरूपाचे जे काळभैरव आहेत त्यांच्यासाठी जर प्रार्थना केला तर ते तेवढ्या शांत आहे ना तुम्हाला आशीर्वाद देतात. त्यानंतर बघा, तुमच्या सुखी आयुष्याच्या गुरुकिल्लीसाठी तुम्ही दररोज एकदा तरी कालभैरवाष्टक संध्याकाळी म्हणा. हे कालभैरवाष्टकची सेवा दररोज संध्याकाळी करायची असते, दिवसभरात कधी नाही. पिवळी मोहरी हातामध्ये घ्यायची, तुम्ही देवघरामध्ये बसायची, ज्या अगरबत्तीची राख असते ती त्या <clears throat> काळ्या पिवळ्या मोहरीमध्ये मिक्स करायची. उजव्या हातामध्ये पिवळी मोहरी आणि अगरबत्तीचा जो अंगार आहे ते सगळं तुम्ही हातामध्ये घ्यायचं आणि एक वेळ किंवा अकरा वेळा कालभैरवाष्टक म्हणायचं आणि संपूर्ण घरामध्ये ते शिंपडायचं. त्यामुळे सुद्धा तुमच्या घरातली नकारात्मकता असेल, करणीबाधा, जादूटोणा, शत्रुपीडा जी काय ते सगळं दूर होतं. देवघरात महादेवाच्या लिंगाच्या समोर तुम्ही चौमुखी दिवा लावला तरी चालेल. एक मंदिरामध्ये, एक देवघरामध्ये आणि एक मुख्य दरवाजाच्या बाहेर तीन दिवे आज तुम्ही लावायला विसरू नका. दररोज कालभैरव स्तोत्र म्हणायचंच म्हणायचं. त्यानंतर बघा, आज नैवेद्य कालभैरवांना काय, जिलेबी, लिंबू, भाकरी, कांद्याची पात, बाजरीची भाकरी, भरीत ह्या गोष्टी नैवेद्य म्हणून तुम्ही दाखवायचे आहे. त्यानंतर नारळ, खडी साखर तिथं दान करायचे आहे. तुमच्या घरामध्ये तुम्हाला तुमच्या जवळपास मंदिर नसेल तर तुम्ही घरामध्ये तुमच्या मोबाईलवर कालभैरवाष्ट कालभैरवांचा फोटो डाउनलोड करून तुम्ही ती मूर्ती समोर ठेवला आणि त्यासमोर जरी खडीसाखर ठेवून नारळ ठेवून तुम्ही प्रार्थना केला तर अकरा वेळा कालभैरवाष्टक म्हणून तुम्ही नैवेद्य दाखवला तर तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी शंभर टक्के दूर होतात. दररोज एकदा तरी तुम्ही कोर्ट कचेरी मुक्त कोर्ट कचेरीतून मुक्ती मिळण्यासाठी एकदा तरी कालभैरवाष्टक म्हणा. त्यानंतर बघा, तुमच्या तुम्ही तुमच्या आसपास जर अकरा मुलं असतील तर त्यांना बोलवा आणि अकरा मुलांना जिलेबी खायला घाला. जास्तीत जास्त कालभैरवांची आज सेवा करा, कारण कालभैरव जे आहेत ते जेवढे तुमच्या <clears throat> आयुष्यात चांगल्या गोष्टीसाठी येतात किंवा तुमच्याकडून तुमचे जे काय सेवा झाल्या त्याचं फळ देण्यासाठी येतात. म्हणून तुमचे जे शत्रू आहेत, शत्रूंना शांत करण्यासाठी तुम्ही कालभैरवांना प्रार्थना आज जेवढी कराल तेवढे तुम्हाला आज त्याचा आशीर्वाद मिळेल. कारण कालभैरव हे महादेवाचं स्वरूप आहे आणि महादेव जेवढे शांत आहेत तेवढे उग्र आहेत, तसंच कालभैरव जेवढे उग्र आहेत तेवढेच ते ज्या भक्तानं मनापासून सेवा केलेली असते, जो भक्त मनापासून त्यांच्या चरणाजवळ गेला त्याला कालभैरवांचा आशीर्वाद मिळाल्याशिवाय राहणार नाही. आज चौमुखी दिवा तीन ठिकाणी लावायला विसरू नका. मंदिरात तर नक्कीच जा आणि काळ्या कुत्र्याला खायला घालायला विसरू नका. जेवढं तुम्ही आज काळ्या कुत्र्याला खायला घालाल, त्यानंतर चौमुखी दिवा लावाल. चौमुखी दिव्यामध्ये तुम्ही काळे मिरे टाकायला विसरू नका. प्रत्येक दिव्यामध्ये तुम्ही प्रत्येक दिव्यामध्ये का <clears throat> चार चार मिरे टाकायचं. देवाजवळ जो तुम्ही चौमुखी दिवा लावलाय त्यामध्ये चार मिरे, मुख्य दरवाजाच्या बाहेर दिवा लावलाय त्यामध्ये चार मिरे आणि मंदिरात कालभैरवाच्या दिवे लावलाय त्यामध्ये चार मिरे. प्रत्येक चारमुखी दिव्यामध्ये हे चार चार मिरे टाकायचे. त्यामुळं तुमच्या आयुष्यातली नकारात्मकता दूर होऊन शत्रू पुडा पीडा दूर होईल आणि कालभैरवांचा आशीर्वाद तुमच्याबरोबर भरभरून असेल. अकरा वेळा आज kalbhairavashtak म्हणायला विसरू नका आणि उद्यापासून दररोज एकदा तरी kalbhairavashtak म्हणा. जेवढी तुम्ही कालभैरवांची आजपासून सेवा कराल तेवढं कालभैरव तुम्हाला नक्की देतील. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा दोडगे करतील. आणि जे कोणी माझ्या व्हिडिओला जे कोणी माझे व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी प्लीज माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी सुद्धा आत्ता कालभैरवांच्या मंदिरामध्ये माझ्या घरापासून सहा ते सात किलोमीटर अंतरावर एक छोटंसं नांदणी गाव आहे. त्या नांदणी गावामध्ये कालभैरवांचं अगदी सुंदर असं प्रशस्त मंदिर आहे. तिथे जाऊन मी दर्शन घेतलेलं आहे. त्यानंतर मी एकवीस लिंबूची माळ अर्पण केलेली आहे. त्यानंतर खडीसाखर, जिलेबी, नारळ, दिवा हे सगळं मी आता अर्पण करून आलेले आहे अकरा वेळा kalbhairavashtak म्हणून. तुम्हीसुद्धा नक्की करा. जेवढे तुम्ही कालभैरवाष्टां अष्ट कालभैरवांची सेवा कराल तेवढं कालभैरव तुम्हाला तुमच्या आयुष्यात सुख समाधान देतील हे मी अगदी खात्रीने सांगते. व्हिडिओला सबस्क्राईब करा विसरू नका. कालभैरव तुमच्या सगळ्यांच्या बरोबर सदैव असू द्यात, तुमचं सगळ्यांचं संरक्षण क कवच बनून राहू द्यात हे मॅनिफेस्टिंग करते. श्री स्वामी समर्थ.